नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला सुपर टेस्टी अशी टोमॅटोची चटपटीत चटणी दाखवणार आहे. तीसुद्धा अवघ्या पाच मिनिटामध्ये कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि अजून एक अर्धा टोमॅटो घेणार आहे. तर टोमॅटो जे आहेत आपले ते मधोमध चिरून घ्यायचे आहेत, त्या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला आता त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. आणि इथे लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाच सहा लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. तर त्यानंतर इथे मी सर्व टोमॅटोच्या ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण चटणी कशी बनवायची ते बघूयात. तिथे एक कांदासुद्धा पाहिजे आपल्याला, तर इथे मी कांदा घेतलेला आहे एक मीडियम साईजचा. इथे गॅस चालू करून घेतला आहे, तवा तापला आहे. तवा तापल्यानंतर त्याच्यावरती आपले जे टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहेत ते अशा पद्धतीने आपण पलटी करून घ्यायचे.
मधोमध घालून घ्यायचे आहे. त्यानंतर वरून तेल घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला जास्त तेल वापरायची गरज नाही आहे.
तव्यावरती. त्याच्यानंतर लसूणसुद्धा आपल्याला तव्यावरती
तर एक चमचा इतकं तेल आपल्याला वरून सगळीकडून व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो जे आपले आहेत ते चांगले शेकवून घ्यायचे आहेत. एक बाजू शेकल्यानंतर पुन्हा आपल्याला त्यांना दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून घेऊयात. तर इथे आता आपण चेक करूयात. तर हे बघा, थोडीशी एक बाजू शेकलेली आहे, थोडी नरम करून घ्यायचं आहे त्यांना. तर आता आपण त्यांना पलटी करून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा त्यांना आपल्याला अशा पद्धतीने चांगलं शेकवून घ्यायचं आहे. तर लसूणसुद्धा आपली शेकली असेल तर तीसुद्धा पलटी करून घ्यायची आहे. तर ही आपली जी टोमॅटोची चटणी आहे ना, खायला खरंच खूप टेस्टी लागते. त्याच्यासोबत आपल्याला भाजीची वगैरे कशाचीही गरज लागत नाही. आपण ही चटणी आठवड्याभरासाठी स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आठवड्याभरासाठी फ्रीजमध्ये. आणि ब्रेडला वगैरे सुद्धा लावून खूप छान लागते ही चटणी. म्हणजे दुसरं काही लावायची गरज लागत नाही, या चटणीसोबतच खूप भारी लागते. भाकरीसोबत, भातासोबतसुद्धा कधी भाजी नसेल तर ही चटणी खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. पुन्हा टिफिनलासुद्धा आपण ही नेऊ शकतो आणि झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे टोमॅटो बघा मी प्रेस करून घेतलेले आहेत थोडे. त्यानंतर आपल्याला वरची जी साल आहे टोमॅटोची ती काढून घ्यायची आहे, अगदी सहजपणे निघते. तर इथे बघा सर्व टोमॅटोच्या साली काढून घेतल्या. त्यानंतर आपल्याला पुन्हा त्यांना पलटी करून घ्यायचं आहे आणि लसूणसुद्धा थोडीशी अशी दाबून आपल्याला तिलासुद्धा चांगलं शेकवून घ्यायचं आहे. तर इथे आपले टोमॅटो बघा ते सुद्धा चांगले शेकले गेलेले आहेत, मस्त असा रंग आलेला आहे. लसूणला सुद्धा छान असा रंग आला आहे. वरून पाव चमचा किंचित असं तेल वरून घालून घेतलं आहे. आणि आता आपले जे टोमॅटो आहेत ते चांगले शेकले तर आपण आता हे एखाद्या बाउलमध्ये वगैरे काढून घेऊयात. तर इथे बघा आपले टोमॅटो मस्त असे छान असा रंग आलेला आहे त्यांना. आणि सर्व टोमॅटो बाउलमध्ये काढून घेतले. तर त्यांना असं प्रेस करायचं आहे चमच्याने. जर प्रेस करायला वेळ नसेल आपल्याला तर थोडंसं थंड करायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं, तरीसुद्धा पटकन होते चटणी. तर इथे बघा मी ते गरम आहे तर मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेतले, बाउलमध्ये काढून घेतले. छान अशी चटणी तयार आहे. तर आता त्याच्यामध्ये बाकीच्या वस्तू घालत, तर इथे कांदा घालून घेतलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, लाल तिखट मिरची हवी असेल तर तीसुद्धा घालू शकता, थोडीशी जिरा पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे.
आणि वरून आपल्याला एक चमचा इतकं तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि छान अशी चटणी आपली मिक्स करून घ्यायची आहे. खूप छान लागते ही चटपटीत चटणी. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तर अत्यंत टेस्टी अशी आपली चटणी तयार आहे. खूप छान लागते ही चटणी आपली चटपटीत अशी खायला. आणि आपण टिफिनला वगैरे रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा रोज रोज त्याच त्याच भाज्या बनवूनसुद्धा कंटाळा येतो, तर अशा वेळी आपण ही चटणी बनवून नेऊ शकतो. आपण आठवडाभर चांगली फ्रीजमध्ये स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो, खराब होत नाही, चांगली राहते. तर तुम्ही अशा पद्धतीने ही चटणी करून बघा, खूप टेस्टी आहे. तुम्हाला मुलांना कधी काही चटपटीत असा नाश्ता द्यायचा असेल, पिझ्झा वगैरे काही, तर त्यालासुद्धा तुम्ही ही चटणी लावू शकता, छान लागतो. तर तुम्हाला आजची आपली ही झटपट अशी टोमॅटोच्या चटणीची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे येणारे जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.